नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. साडी नेसायचं म्हटलं की मंगळसूत्र घालावंच लागतं. लग्न समारंभात, मोठ्या कार्यक्रमात किंवा घरात सणासुदीला गळ्यामध्ये मोठे मंगळसूत्र अगदी शोभून दिसतं. त्यासाठी आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या गजरा मोती मंगळसूत्राचे आकर्षक डिझाईन्स पाहणार आहोत. सध्या असे लेटेस्ट गजरा मोती मंगळसूत्र घालण्याची खूपच फॅशन सुरू आहे. मोत्याचे मंगळसूत्र तुम्ही विविध प्रकारच्या साडीवर घालू शकता. पारंपरिक किंवा आधुनिक डिझाईनचे मंगळसूत्र तुम्ही निवडू शकता. मोत्याचे मंगळसूत्र इतर दागिन्यासोबतही खूपच छान दिसतात. ह्यामध्ये पारंपरिक तसेच काही मॉडर्न डिझाईन्स आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार निवडू शकता. असे टेम्पल डिझाईनचे मंगळसूत्र ही पारंपरिक साडीवरती खूपच सुंदर दिसतात. या मंगळसूत्रामध्ये peacock designs, antique kemp pendant, lotus designs अशा वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये आणि पॅटर्नमध्ये हे मंगळसूत्र तुम्हाला पाहायला मिळतात. लग्न समारंभात किंवा खास प्रसंगी असे मोठे मंगळसूत्र घातल्यावर खूपच छान दिसतात. ह्या मंगळसूत्रासोबत मॅचिंग इयरिंग्सही खूपच सुंदर दिलेले आहेत. अतिशय सुंदर आणि युनिक डिझाईनचे मंगळसूत्र जर तुम्हाला हवे असेल तर अशा डिझाईनचं मंगळसूत्र तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. यामध्ये peacock designs, half moon designs, lotus designs, कुडी डिझाईन्स अशा वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये आणि पॅटर्नमध्ये हे मंगळसूत्र तुम्हाला पाहायला मिळतात. ह्या मंगळसूत्राच्या पॅन्डेंटप्रमाणेच ह्या मंगळसूत्राच्या सरीमध्येही विविध डिझाईन्स केलेले आहेत. Beautiful A D stone, multi colour stone, वेगवेगळ्या शेपमध्ये आणि डिझाईन्समध्ये असलेले हे मंगळसूत्र घातल्यावर सुद्धा तितके स्मार्ट, सुंदर आणि एलिगंट लुक देतात. जर तुम्हाला थोडे हेवी आणि ठसठशीत मंगळसूत्र हवं असेल तर तुम्ही काठपदर साडीवर घालण्यासाठी असे मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. नेहमीच्या मंगळसूत्रापेक्षा असे पिकॉक डिझाईनचे मंगळसूत्र किंवा कुडी डिझाईनचे मंगळसूत्र जर तुम्ही साडीवरती घातलात तरी खूपच सुंदर दिसाल. जर तुम्हाला फार ठसठशीत मंगळसूत्र घालायला आवडत नसेल तर तुम्ही अशा डिझाईनचं नाजूक पॅन्डेंट असलेलं मंगळसूत्र घेऊ शकता. यामध्ये तुमचा लुक खूपच सुंदर दिसेल. लग्न समारंभात घालण्यासाठी अशा डिझाईनचं मंगळसूत्र अगदी बेस्ट आहे. या मंगळसूत्रामध्ये काळ्या मण्यांचा वापर करून बनवलेले ही मंगळसूत्र खूपच उठून दिसतात. काळ्या मण्यांची सर आणि वेगवेगळ्या डिझाईनचे पॅनेट असलेले मंगळसूत्र आणि त्यामध्ये पांढरे शुभ्र मोत्यांचे कॉम्बिनेशन असल्यामुळे हे मंगळसूत्र युनिक आणि खूपच मॉडर्न आणि क्लासी लुक देतात. जर तुम्हाला सुद्धा वेगवेगळ्या ट्रेंडिंग स्टाईलचे मंगळसूत्र ट्राय करायला आवडत असेल तर तुम्हीही असे गजरा मोती मंगळसूत्र नक्कीच ट्राय करू शकता. मंगळसूत्रामध्ये अशा डॅझलिंग डिझाईनचे मंगळसूत्र ही अतिशय उठावदार आणि सुंदर दिसतात. जर तुम्हाला सुद्धा हे ब्युटिफुल डिझाईन्स आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.